जात आहे.
कोराडी महालक्ष्मी जगदंबा संस्थानाच्या वतीने आणि कालांतराने मुख्यमंत्री यात्रा दर्शन योजनेमध्ये कोराडी महालक्ष्मी ते अयोध्या अशी आम्ही वारी चालू करतो आहे. आज शुभारंभ झाला आहे. एक तारखेला आणि पंधरा तारखेला दोन बसेस आमच्या कोराडी महालक्ष्मीमधून या ठिकाणून जातील आणि चार दिवसाचा हा प्रवास आहे जाण्या येण्याचा. आम्ही या ठिकाणी कोराडी महालक्ष्मी आणि मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेमध्ये या सर्वांचा राहण्याची व्यवस्था, जाण्या येण्यापासून सर्व काळजी घेणे, सर्व व्यवस्था या कोराडी महालक्ष्मीने उभ्या केलेल्या आहेत. मला वाटतं हा उपक्रम खूप दिवसापासून करण्याची आमची योजना होती. आज आम्ही हा उपक्रम सुरू केला आहे.
अ, सातत्याने महिन्यामध्ये कसे काय अ, राहणार आहे?
पंतप्रधानांची भेट झाली आपण.
एक तारखेला पंचावन्न महिलांचा एक आज ही ट्रिप निघाली आहे, ही वारी निघाली आहे आणि पंधरा तारखेला पुन्हा दुसरी वारी जाईल. म्हणजे दोन दोनदा हा महिन्यात दोन बसेस आणि शंभर आमच्या लाडक्या बहिणी या वारीमध्ये अयोध्या दर्शन करणार आहे. आणि हा उपक्रमाची खूप मागणी होती आमच्या लाडक्या बहिणींची. आपण त्यांनाही विचारू शकता की त्यांना किती आनंद आहे अयोध्येला जाण्याचा. भगवान प्रभू रामचंद्राचं दर्शन, साक्षात दर्शन घेण्याचा भक्तांचा त्या ठिकाणी आग्रह होता आणि म्हणून आम्ही ही योजना सुरू केली आहे.
साहेब, पंतप्रधानांची भेट झालेली आहे, शाबासकीची थाप मिळालेली आहे, काय सांगाल?
काल मी माननीय पंतप्रधान मोदीजी यांना विनंती केली होती, त्यांनी सदिच्छा भेट स्वीकारली आणि मी आई महालक्ष्मीचं काष्टशिल्प त्यांना दिलं आणि माननीय मोदीजींना आई महालक्ष्मी जगदंबेच्या दर्शनाकरताही मी त्यांना निमंत्रण दिलं आहे. त्यांनी निमंत्रण मान्यही केलं आहे. जेव्हा नागपुरात कधी प्रवासात येतील तेव्हा नक्कीच मोदीजी आई महालक्ष्मीच्या दर्शनाला येतील. सोबतच त्यांनी संघटनेच्या माध्यमातून सरकारच्या योजना, केंद्र सरकार राज्य सरकारच्या योजना केंद्र संघटनेच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवाव्या याकरताही मार्गदर्शन केलं. महाराष्ट्राचं सरकार पारदर्शी असावं असंही मार्गदर्शन केलं आणि या ठिकाणी आम्हाला सर्वांना आशीर्वाद दिले. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वातलं सरकार, आमचं सरकार, जनतेचं सरकार हे पुढच्या पाच वर्ष आम्ही जे आश्वासन जनतेला दिलंय ते पूर्ण करण्याकरता आम्ही काम करू आणि माननीय मोदीजी आमच्या पाठीशी आहे. डबल इंजिन सरकार आहे, केंद्रातनं मोठं पाठबळ महाराष्ट्र सरकारला आहे. माननीय मोदीजी, माननीय देवेंद्रजी, डबल इंजिन सरकार आहे. या सरकारच्या माध्यमातून आम्ही जनतेचा विकास करू, जनतेच्या मागण्या पूर्ण करू.
भाऊ, तुम्ही असे बोलले होते की आमदारांनी सरकारवर विश्वास ठेवावा. अ, फक्त आमदार धससाठी यांचं साठी ती सूचना होती की सर्वांसाठी ती सूचना आहे?
नाही, media मध्ये एखाद्या वेळी बोलण्यापूर्वी माननीय मुख्यमंत्री महोदयाशी पूर्ण कुठल्याही प्रकरणात कुठल्याही प्रकरणामध्ये काय कारवाई झाली आहे, सरकारने काय पुढाकार घेतला आहे, सरकार काय काय त्या ठिकाणी योजना म्हणजे एखाद्या तपासाबद्दल करताय हे माननीय आमदारांनी जाणून घेतलं पाहिजे. तपासात काही जर अजून ॲडिशन करायचे असतील, जोडायचं असेल तर माननीय मुख्यमंत्री किंवा मंत्री महोदय अशी बोललं पाहिजे. पण media च्या माध्यमातून या ठिकाणी तपासामध्ये कुठे अडचणी येतील, शेवटी एखादा जेव्हा आपण media मध्ये बोलतो तेव्हा तपास यंत्रणेलाही मोठं दडपण असतं की तपासाला डायव्हर्शन मिळतं, तपासामध्ये अनेक अडचणी तयार होतात आणि त्यामुळे media मध्ये बोलण्यापूर्वी माननीय मुख्यमंत्री आणि सरकारशी बोलून घेतलं तर मला वाटतं यातून चांगले मार्ग निघू शकतात, आपल्याला योग्य तपासही होऊ शकतं आणि ज्यांच्यावर अन्याय झाला त्यांना न्याय मिळू शकतो.
वाल्मिक कराड यांना पोलीस अटक करू शकली नाही, शेवटी ते शरण आले, त्यामुळे पोलिसांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात.
असं आहे, एखादा आरोपी जर शरण येत असेल त्यामध्ये खऱ्या अर्थाने तपासामध्ये पूर्ण त्या ठिकाणी तपास पुढे जाणार असेल तर त्यामध्ये हे असे टीकाटिप्पणी करून काही योग्य नाही. काल म्हणायचे पकडत नाही, पकडत नाही, पकडत नाही, आता शरण आला तर त्याच्यामध्येही त्या ठिकाणी दहा गोष्टी करायला लोक लागतात. तर मला असं वाटतं तपास यंत्रणेवर कुठलंही दडपण तयार होणार नाही. तपासामध्ये काल माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं आहे की या प्रकरणातला कोणी आरोपी, बीडच्या प्रकरणातला कोणी आरोपी ह्या सुटणार नाही, त्याला योग्य पद्धतीचे पुरावे, योग्य पद्धतीचं चार्जशीट ही तयार करावी लागतं. मला वाटतं गुन्हा दाखल करण्यापेक्षा गुन्हा हा पूर्ण त्या ठिकाणी निकाली निघणे आणि सर्व तपास यंत्रणेच्या माध्यमातून जे काही पुरावे येतील त्या पुराव्यातनं आरोपीला शिक्षा होणे, म्हणजे तपास करा कसा झाला पाहिजे की त्या शिक्षाच झाली पाहिजे, म्हणून काही काळ सरकारला लागतो तो द्यावा लागतो. आता टीका टिप्पणी करणारे करतात.
संतोष देशमुख यांच्या गावचे गावकरी जलसमाधी आंदोलन करत आहे, आरोपींना अटक करण्याची त्यांची मागणी आहे.
मला वाटतं माननीय देवेंद्रजींनी या ठिकाणी इतकं स्पष्ट आणि योग्य पद्धतीने तपासाचं काम सुरू केलं आहे. मी गावकऱ्यांना विनंती करेल की देवेंद्रजीवर आणि आमच्या सरकारवर विश्वास ठेवावा, आमच्यावर विश्वास ठेवावा. माननीय देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे, आमच्या मुख्यमंत्री मोदी यांनी सांगितलेलं आहे की या तपासामध्ये आम्ही अंतिम करू आणि कोणालाही सोडणार नाही. गावकऱ्यांनी थोडी तपासामध्ये साथ द्यावी आणि तपास यंत्रणेला सुद्धा मदत करावी, जेणेकरून कुठलाही पुरावा वगैरे सुटणार नाही. याकरता मी गावकऱ्यांनाही आपल्या माध्यमातून विनंती करतो.
अजून काही मंत्र्यांनी पदभार स्वीकारलेला नाही आहे. आपण मुख्यमंत्र्यांनी सुद्धा असं म्हटलंय की लवकर स्वीकारावं.
नाही, मला वाटतं की आता पदभार स्वीकारण्याकरता थोडे कमी जास्त दिवस लागतात. काही आधीच मंत्रिमंडळाच्या आधीच काही लोक बाहेर गेले आहेत, म्हणजे मंत्रिमंडळ झाल्या झाल्या पूर्वनियोजित काही कार्यक्रम आहेत, पूर्वनियोजित काही लोक विदेशात गेले आहेत. मला वाटतं लवकर या आठवड्यात निर्णय होईल सर्व, म्हणजे या आठवड्यात पदभार घेतील असं दिसतं.
हो, शिर्डीच्या मेळाव्यामध्ये राज्याला नवीन भाजपचा प्रदेशाध्यक्ष मिळेल त्याची घोषणा होण्याची शक्यता आहे तिथे?
नाही, मला असं वाटतं की आमची प्रक्रिया सुरू झाली आहे.
आम्ही आता एक तारीख ते वीस जानेवारीपर्यंत आजपासून राज्यामध्ये दीड कोटी सभासद नोंदणी करतो आहे. मग सक्रिय सदस्य, ॲक्टिव्ह सदस्याची नोंदणी होणार आहे. मग बूथ अध्यक्ष, एक लक्ष बूथ अध्यक्ष आम्हाला करायचे आहे. मग तालुक्याच्या अध्यक्षाच्या निवडी होतील, जिल्हाध्यक्षाच्या निवडी होतील, त्यानंतर प्रदेश अध्यक्षाची निवड होतं. त्यामुळं त्या निवडीला जरा मला वाटतं आपलं केंद्र नेतृत्व, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष निर्णय घेतील, पण प्रक्रिया सुरू झाली आहे आणि त्यामुळं प्रक्रिया एकदा सुरू झाली आहे तर लवकरच त्याचा निर्णय होतो.